इंस्टाग्रामवरती जेव्हा आपण ते अकाउंट रन करत असतो, खूप सारे तुमच्यापैकी फॉलोअर्स मला ॲड आहेत ज्यांचे खूप सारे प्रश्न असतात. मग कधी असं राहतात की हॅपी कशी काय राहते, कधी बऱ्याचदा असं विचारलं जातं की मूव ऑन कसं केलं, नक्की स्वतःला कशी सावरतेस, काय तुला मोटिवेट करतं किंवा म्हणजे काय काय सांगशील अँड ऑल, असे खूप सारे प्रश्न असतात. कधी कधी असं स्वतःलाच प्रश्न पडतो की खरंच मला काय मोटिवेट करतं, काय काय नक्की, किंवा मी माणूस आहे तरी पण ज्या गोष्टींसाठी लोकं रडत खडत बसतात किंवा ज्या गोष्टींचा स्वतःला त्रास करून घेतात, तर मी एवढी कठोर कशी काय झाली आहे, मी एवढ्या दगडाच्या काळजाची कशी काय झाली आहे, असं नव्हतं. म्हणजे जेव्हा विचारतात ना की तुझ्यासारखं खंबीर बनायचं आहे, तुझ्यासारखं स्ट्रॉंग बनायचं आहे, किंवा बऱ्याच लोकांचे असे मेसेजेस राहतात की you are an inspiration, तुझ्याकडं पाहून आधार मिळतो जगायला आणि ऑल सगळ्या गोष्टी. तर म्हटलं ठीक आहे, चला आज आपण या गोष्टींवरती पण चर्चा करूच यात की जेणेकरून खूप अपेक्षा नाही आहे पण तुमच्यामधून एकाला जरी असं वाटलं ना की येस मला जगायचं आहे किंवा मी नाही हरणार, कारण हे माझं आयुष्य आहे आणि त्याच्यावरती सर्वस्वी जो पण काही अधिकार आहे ना तो माझा माझा आहे, कारण हे माझं आयुष्य आहे. तर चला म्हटलं आज ओपनली थोडीशी चर्चा करूयात तुमच्या. आता या विषयावरती पुढे जात असताना मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. तुम्ही आत्तापर्यंतच्या तुमच्या आयुष्यात असा एकतरी माणूस पाहिलाय की जो खूप जास्त सुखी आहे, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कसलंही दुःख नाही आहे, कसलाही त्रास नाही आहे, एकदम निवांत त्याचं आयुष्य चाललंय असं आहे? नाही आहे ना, शोधूनही नाही सापडणार. प्रत्येकाला कसल्या ना कसल्या दुःखानं पिडलेलं आहे. कुणाचं एक आप्त स्वकीय सोडून गेलं आहे, मग ते आयुष्यातून असेल किंवा जगातून असेल, प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या आजारानं वेदनेनं पछाडलेलं आहे. पण या सगळ्यांमध्ये ना, या म्हणजे इथं आता रडत बसायचं की आहे या गोष्टी ॲक्सेप्ट करायच्या, हे सर्वस्वी तुमच्यावरती राहतं. किती जरी तुम्ही मोटिवेशनल गोष्टी ऐकल्या, व्हिडिओज पाहिले, रील्स पाहिले, काही जरी पाहिलं, वाचलं, त्याचा प्रभाव जास्त काळ नाही टिकत. तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी किंवा तुम्हाला तारण्यासाठी फक्त आणि फक्त सर्वस्वी तुम्ही जबाबदार असणार आहात. फक्त तुमच्या हातात येते. तुमचे मित्र असतील, तुमचे मैत्रिणी असतील, मॉरल सपोर्ट असतो, एक सिंपती असते, ती एक कालावधीपर्यंत तुम्हाला सपोर्ट करते, म्हणजे ती जी एक राहते पॉझिटिव्ह एनर्जी ती. पण जे तुमचं इनर positivity आहे ना, की तुमचं जे आपण म्हणतो दोन माइंडचे प्रकार असतात, ठीक आहे, तुम्ही कधी वाचलं असेल conscious mind and subconscious mind. तर जो विचार आपण कंटिन्युअसली करत असतो ना, तर जे आपलं कॉन्शियस माइंड असतं ते तेच विचार आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये पोहोचवतं आणि तिथून ते आपल्या ब्रेनपर्यंत जातात, बरोबर.
तर जर तुम्ही ठरवलं ना की नाही, किती जरी काही जरी झालं ना तरी मला हॅपी राहायचं आहे, मी कुठल्या गोष्टींचा फरक मला पाडून घेणार आणि कुठल्या गोष्टींचा फरक नाही पाडून घेणार, हे डिसिजन जर तुम्ही घेतलं ते स्ट्रॉंगली. आता बऱ्याचदा काय होतं की जीव लावलेला असतो किंवा आपण अडकलेलो असतो काही गोष्टींमध्ये, असं मनापासून असतं की आता सिम्पली आपण एक्झाम्पल घेऊया की एखादा एखाद्यामध्ये अडकलाय की ज्याच्याशिवाय आपण जगूच शकत नाही. आपलं लाईक वाक्य असतं ना माणसांचं की नाही, तो जर माझ्या आयुष्यात नसेल किंवा ती जर माझ्या आयुष्यात नसेल तर मी जगूच शकत नाही, असे म्हणणारे जेव्हा एखाद्या कुठल्याही कारणानं अनफॉर्च्युनेटली जेव्हा ताटतूट होते, मग ती कायमस्वरूपी असेल किंवा कुठल्या कारणानं असेल, कोणाला मरताना बघितले हजारोंमध्ये चुकून एखादं एक्झाम्पल असतं की समोरच्याचा जीव गेला म्हणून ह्यानं पण इकडे जीव सोडला किंवा स्वतःचं काहीतरी बरं वाईट करून घेतलं. पण त्रिकालबाधित सत्य एकच आहे की कुणाचंही आयुष्य किंवा कुणाचंही जगणं कुणा वाचून राहत नसतं. सो आपण समोरच्या माणसासाठी आपलं आयुष्य थांबवायचं की ते पुढे चालत राहायचं हे आपल्या हातामध्ये राहतं. आता याच्यामध्ये कसं राहतं ना की काही माणसं इमोशनली विचार करतात, सेन्सिटिव्ह होऊन विचार करतात आणि काही लोकं प्रॅक्टिकली विचार करतात. असं नाही आहे की प्रॅक्टिकली विचार करणारी माणसं इमोशनल नसतात किंवा सेन्सिटिव्ह नसतात किंवा त्यांना फिलिंग्स भावना नसतात किंवा काही गोष्टींची कदर नसते. बऱ्याचदा जेव्हा आपण एखादा प्रॅक्टिकल माणूस बघतो की एवढं सगळं होऊनही तो स्थिर असतो अगदी दगडासारखा, तर लोकं त्याला हिनवतात, अरे तुला काही मन बिन आहे की नाही, किती दगडाच्या काळजाचा झालायस तू किंवा झाली आहेस तू, की अजिबातच नाही, असं म्हणजे काही फरक नाही पडत. तो माणूस ऑलरेडी कितीतरी गोष्टींमधून सर्व्हाइव्ह करून पुढे निघालेला असतो, कारण त्याला ते कळलेलं असतं की हे सत्य त्यांनी ॲक्सेप्ट केलेलं असतं की रडत पडत बसून किंवा सेन्सिटिव्ह होऊन किंवा इमोशनल होऊन काहीच नाही होणार आहे. गोष्टी ताणल्यानं तुटणार आहेत किंवा त्या धरून ठेवल्या तर त्याने आपल्याला जास्त त्रास होणार आहे. कधी कधी काय होतं की गोष्टी ताणून धरून किंवा असं जबरदस्ती करून स्वतःजवळ ठेवण्यापेक्षा असं केलं तर आहे ना ते समाधान आपल्यालाही राहतं, त्या गोष्टीतून त्या त्रासातून आपणही मुक्त होतो. आणि बांधून ठेवून किंवा अडवून ठेवून गोष्टी आपल्या कधीच होत नसतात. त्यामुळे ज्याला खरंच नाही थांबायचं त्याला जाऊ द्यात. की आता काही काही प्रश्न राहतात की म्हणजे XYZ व्यक्ती ती असेल तो असेल सोडून गेला किंवा एवढ्या एवढ्या वर्षांचं रिलेशनशिप होतं, लाईक चीट केलं, कोणीतरी तिसरं नात्यामध्ये आलं, त्रास होतोय किंवा म्हणजे नाही ॲक्सेप्ट करता येते रियालिटी, विसरता येत नाही आहेत गोष्टी, रडू येत आहे, रडून घ्या बिंदास्त. कारण तुम्ही जेवढं स्वतःला असं शांत ठेवणार ना की म्हणजे ते मोकळ्या भावना करणार नाही, त्याचा तुम्हाला जास्त त्रास होणार. दुसरी गोष्ट, जेवढं तुम्ही ठरवणार ना की मला विसरायचं आहे, मला विसरायचं आहे, मला विसरायचं आहे, तेवढं ते तुम्हाला जास्त आठवत जाणार. सो सिम्पली जेव्हा पण तुम्ही लक्षात घ्या की एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही स्वतःला इतकं बिझी करून टाकलं की एक प्लॅनिंग सिम्पली की मला आज छान असं असं ठिकाण मी कुठेतरी म्हणजे वाचले पाहिले, मला ते बघायला जायचं आहे, ही गोष्ट मला स्वतःसाठी करायची, मला खायची, आत्तापर्यंत इतरांसाठी खूप जगून झालं, आता मला स्वतःला वेळ द्यायचा आहे, मला स्वतःवरती इम्प्रूव्हमेंट करायचं आहे. हळूहळू जेवढं तुम्ही स्वतःला बिझी करत जाल ना तसा तसा ऑटोमॅटिकली तुम्ही न ठरवता पण त्या गोष्टी मागे पडत जाल आणि तुम्ही पुढे पुढे चालत जाणार आहात. सो काही गोष्टी आठवल्या तरी चांगल्या मेमरीज म्हणून जपायच्या, ज्या वाईट मेमरीज ठीक आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात वेळ येत असते प्रत्येकाचं, पण कुणाशिवाय कुणी जगूच शकणार नाही हे अजिबात नाही. म्हणून मग स्वतःला हर्ट करणं, कापाकापी करून घेणं किंवा न जेवणं, त्रास करून घेणं हे पर्याय नाही आहेत. हे असं करून जर तुमचा त्रास कमी होत असता तर सगळ्यांनी तेच केलं असतं ना. या सगळ्या याच्यामध्ये जोपर्यंत तुम्ही आठवणींमध्ये म्हणजे भूतकाळांमध्ये जगणार ना तेवढा तुम्हाला त्रास होत राहणार. सो सिम्पली जे भूतकाळ आहे ते ॲक्सेप्ट करून बी प्रॅक्टिकल की ठीक आहे, झालं झालं, समोरचा त्याचा त्याच्या ह्याने गेला, त्याची काही करणं असेल, चीट करणं असेल, चॉईस असेल किंवा XYZ काही अशा काही घटना असतील की जेणेकरून म्हणजे एक होणं शक्यच नव्हतं, तर ठीक आहे, प्रॅक्टिकल होऊन की चला तू तुझ्या मार्गे खुश राहा, मी माझ्या मार्गे खुश राहणार आहे, मलाही कुणाला त्रास द्यायचा नाही, कुणाचा मलाही त्रास करू घ्यायचा नाही, स्वतः स्वतःला समजवायचं. कारण तुमच्यापेक्षा स्वतःचं बेस्ट मोटिवेटर दुसरं कुणीच असूच शकत नाही, म्हणजे तुम्हाला मोटिवेट करू शकत नाही. जे तुम्ही ठरवणार ते तुम्ही करू शकत असाल ना तर गोष्टी आणि आयुष्य दोन्ही गोष्टी इझी होऊन जातात. आणि प्रॅक्टिकल असणारी माणसं रडत नाही असं नाही बरं का. एकांतामध्ये कसं राहतंय की जेव्हा आपण एकदम शांत असतो, सायलेंट असतो, जेव्हा आपलं माइंड शांत असतं, डोकं शांत असतं, तर गोष्टी रिमेंबर होतात ऑटोमॅटिकली, डोळ्यांच्या कडा ओलावतात आणि हे जिवंत माणसाचं लक्षण आहे. सो रडायला ते म्हणून त्रास होतोय ह्या कन्सेप्टपेक्षा ठीक आहे, काही गोष्टी अशा मनातून निघून जात आहेत असं करायचं आणि पुन्हा उभारून राहायचं की चला झालं, रडलं, 5 मिनिटांचं ते रडणं संपलं, एक दिवसांचं ते रडणं संपलं, उद्याचा येणारा दिवस मला तेवढ्याच जोमाने तेवढ्याच प्रॅक्टिकली जगायचं आहे, स्वतःला त्रास न करता. आता रडलं ना बस. जे पण motivation असतं किंवा कोणी तुम्हाला 2-4 छान गोष्टी सांगतं की नाही आता तुला असं वागायचं आहे तसं वागायचं आहे, त्याचा इम्पॅक्ट, त्याचा जो इफेक्ट आहे ना फार थोडा काळ असतो, असं उडून जातं ते असं डोक्यावरून. थोडा काळापुरता आपण असं म्हणतो की येस मी ऐकले ना आता मी असंच वागणार, पण नाही, जेव्हा आपण दिवसभर इकडून तिकडून हुंदाडून स्वतःचं कामधंदे करून पुन्हा माघारी आपल्या स्पेसवरती येतो, जेव्हा एकांतात कोणी मोटिवेटर आपल्यासोबत नाही आहे किंवा कोणी सांगणारं नाही आहे, छान असं लाईट जरी बंद केली, डोक्यावरती पांघरून घेतलं, तर लगेचच आपल्याला त्या गोष्टींचा त्रास व्हायला सुरुवात होते आणि मागच्या गोष्टी अशा फ्लश होऊन जातात की मी काय ठरवलं होतं की मला खुश राहायचं होतं, मला अजिबात काही आठवायचं नव्हतं, मला मूव ऑन करायचं होतं. सगळ्यात पहिले तर मूव ऑनची कन्सेप्ट लक्षात घ्या, ठीक आहे, की म्हणजे रडायलाच येणार नाही, मी असं दगडच बनून राहील, माझ्यात फिलिंग्सच नाही आहेत, मी असं खूप स्ट्रॉंग दाखवेल. कोणाला दाखवण्यापेक्षा तुम्हाला आतल्यात स्वतःला वाटलं पाहिजे की yes, I am enough strong to handle myself. मला नाही आहे कुणाची अशी गरज की कुणीतरी कुणाच्या तरी आधाराची, कुणाच्या तरी काठीची गरज जेव्हा तुम्ही सोडाल ना की हा मी खंबीर आहे, मला सावरायला मी खंबीर आहे, ठीक आहे, मला जरी रडायला आलं तरी मी रडून घेईल आणि नंतर स्वतः स्वतःला समजू शकेल की बास आता नको रडू, आता झालं, चल आता बास. तर हे जेव्हा तुम्हाला समजवता आलं ना स्वतःला की घडलं घडलं, आता ते नाही बदलवता येणार, तुम्ही जिंकलात आणि तेच तुमचं मूळ असणार आहे, हे लक्षात घ्या पहिले. या सगळ्यांमध्ये एकच सांगेल की आयुष्य एकदाच आहे, ते आता ते कसं जगायचं, रडत खडत जगायचं, उगीचच म्हणजे दुःख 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 करतच ते घोळत बसायचं की हां ठीक आहे, हे जे झालं तर ते कदाचित ते नियती म्हणू आपण त्याला, नशीब म्हणू, कर्मांची फळं म्हणू, XYZ काही म्हणू, घडलं घडलं, ते बदलवणं आपल्या हातामध्ये नाही आहे. पण पुढे येणाऱ्या ज्याही गोष्टी आहेत त्या कशा घडवायच्या, मागच्या चुकांमधून पुढे कसं सुधारून जायचं, हे मात्र 100% आपल्या हातामध्ये असलं पाहिजे. आणि ते आपण घडवायचं की येस, माझं आयुष्य खूप सुंदर आहे. आता ते सुंदर बनवण्याच्या ज्या कल्पना आहेत ते ज्याच्या त्याच्या वेगळ्या वेगळ्या असू शकतात. काही लोक मटेरियलिस्टिक असतात की ते वस्तूंनी आनंदी होतात, काही लोक नेचर बघून आनंदी होतात, काही लोक छोट्या छोट्या प्रेमाच्या दोन शब्दांनी आनंदी होतात. आता आपला हॅपीनेस कशात शोधायचा आहे आपल्यावरती डिपेंड आहे. ज्याच्याकडे खूप सारा पैसा आहे तो वस्तूंच्या ह्याच्यामध्ये जाईल, ज्याच्याकडे खूप सारे मित्र आहेत, लोक आहेत जवळची, ते प्रेमाच्या दोन शब्दांनी खुश होईल. आणि जो एकदम असा म्हणजे शांत झालाय तो नेचरमध्ये असं छान, अरे मला इकडे सुंदर असं फुल दिसतंय, ते बघून पण खुश होईल. आता ज्याची त्याची सुंदरतेची कल्पना ही ज्याच्या त्याच्या नेचरवरती डिपेंड आहे. सो आता तुम्हाला हे ठरवायचं आहे की मागच्या गोष्टी मागं सोडून मूव ऑन करून, मूव ऑन करणं म्हणजे रडायलाच कधी येणार नाही किंवा आठवणच येणार नाही असं नाही आहे. मूव ऑन म्हणजे जे आहे ते ॲक्सेप्ट करून आता मला माझ्या वेनं पुढं चालायचं आहे, माझं येणारं आयुष्य खूप सुंदर आणि छान असं माझ्या पद्धतीनं जगण्यासाठी.